दर्शको नमस्कार, परिवर्तन न्यूजच्या राजकीय गट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर काल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक घडामोडी घडल्या. काल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत समाधान आवताडे, त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामाचा जो काही शुभारंभ होता तो तब्बल 1100 कोटी रुपयांचा शुभारंभ आणि विविध विकास कामाचा शुभारंभ मंगळवेढ्याच्या आंधळगाव या ठिकाणी सुरू झाला आणि त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहिली होती. खरं तर मंगळवेढाच्या सर्व जनतेसाठी मतदारांसाठी अतिशय सुवर्ण दिन तो होता, कारण अनेक वर्षांपासून ज्या काही प्रलंबित योजना होत्या त्या योजनेचा शुभारंभ काल फडणवीस यांच्या शुभ हस्ते पार पडला. खऱ्या अर्थाने जे असणारी मंगळवेढा पाणी सिंचन उपसिंचन योजना आहे, त्या उपसिंचन योजनेला गती देण्यासाठी कालचा दिवस खूप महत्वाचा होता. या सगळ्या घडामोडी घडत असताना आमदार समाधान आवताडे यांनी अतिशय नेटकं नियोजन केलं होतं. त्या ठिकाणी जर बघितलं आपण तर मतदारसंघातील सर्वच जे लोक आहेत, लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. मात्र या सगळ्यांमध्ये एक महत्वाची चर्चेत गेलेला कार्यक्रम जो होता तो म्हणजे या समाधान आवताडे यांच्या कार्यक्रमाला भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार आहेत प्रशांत परिचारक त्यांची मात्र अनुपस्थिती होती आणि ती अनुपस्थिती ही चर्चेविषयी ठरली होती. जे भाजपचे प्रशांत परिचारक आहेत ते जे असमाधानी परिचारक आहेत त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक नमस्कार, मी बालाजी. खरं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ 2021 मध्ये ज्यावेळेस पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडे असणारी जी राष्ट्रवादीकडे असणारी जागा होती ती जागा भाजपकडे खेचण्यामध्ये समाधान आवताडे यांना यश आलं होतं आणि समाधान आवताडे यांच्या विजयामध्ये खऱ्या अर्थानं प्रशांत परिचारक यांची महत्वाची भूमिका त्या काळात ठरली होती. कारण या अगोदर प्रशांत परिचारक ही दोन वेळा निवडणूक लढवली, 2014ला असेल, 19ला असेल आणि समाधान आवताडे सुद्धा 2 ते 3 वेळा त्यांनी निवडणूक लढवली आहे. मात्र समाधान आवताडे यांना आतापर्यंत साधारण 40 ते 45 हजारांचा मताचा गट्टा त्यांच्यापर्यंत होता. मात्र पोटनिवडणुकीमध्ये भाजपने प्रशांत परिचारक आणि आवताडे यांचं समिट घडवली आणि त्यामध्ये आवताडे यांना प्रशांत परिचारक यांनी पाठिंबा दिला आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीचा जो काही बालेकिल्ला म्हणला जात होता त्या ठिकाणी कैलासवासी भारतनाना भालके यांचं गेल्या 3 टर्म पासून वर्चस्व होतं आणि त्या जागेकडे भाजपनं परिचारक यांच्या मदतीने ती जागा स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस ज्या पोटनिवडणुकीच्या काळामध्ये प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस मंगळवेढ्यामध्ये आले होते त्यावेळेस फडणवीस यांनी आवाहन केलं होतं मंगळवेढा जनतेला की ह्या पोटनिवडणुकीची जागा तुम्ही मला द्या आणि 105 भाजपकडे जागा होत्या, 106वी जागा मला द्या, मी राज्यामध्ये भाजप सरकारचा महाविकास आघाडीचा हा करेक्ट कार्यक्रम करतो असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं होतं आणि ते आश्वासन खरं सत्यात उतरलं. त्या ठिकाणी पोटनिवडणुकीमध्ये 3 ते 4 हजार मतांनी आवताड्यांचा विजय झाला आणि भालकेचा निसटता पराभव झाला आणि त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि त्यामध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार आलं, अनेक घडामोडी गेल्या आणि या सगळ्यांमध्ये जे परिचारकची भूमिका होती ती परिचारकांची भूमिका महत्वाची ठरली होती. मात्र पोटनिवडणूक झाल्यानंतर अवघ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या घटना घडत गेल्या आणि त्यामध्ये मंगळवेढचा जो काही महत्वाचा दामाई साखर कारखाना आहे त्या दामाई साखर कारखान्याच्या माध्यमामध्ये समविचार आघाडीची निर्मिती झाली आणि त्यामध्ये आवताडे आणि परिचारक यांची वेगळी वाट त्या ठिकाणी दिसून आली. त्यामध्ये विद्यमान जो दामाजी कारखाना होता तो आवताडे यांच्याकडे होता, मात्र परिचारक यांनी त्यांच्या विरोधात जाऊन भालकेंना मदतीला घेऊन खरं तर तो कारखाना लढवला आणि तो दामाजीमध्ये सत्तांतर झालं. तेव्हापासून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आवताडे आणि परिचारक यांचे राजकीय मार्ग आहेत ते वेगवेगळे झाले. या सगळ्या घडामोडीमध्ये मात्र परिचारक आणि किंवा आवताडे यांनी कधीही एकमेकांवरती आरोप केले नाही, टीका टिप्पणी केली नाही किंवा पक्षाविषयी नाराजीचा सूर कधी दिसून आला नाही. मात्र अलीकडच्या 5 ते 6 महिन्या कालावधी जर आपण पाहायला गेलं तर त्यामध्ये कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती कार्यकर्त्यांच्या भावना खूप वेगवेगळ्या आहेत की आवताडेंनी परिचारकांच्या कार्यकर्त्यांना सातत्यानं दुजाभाव वागणूक दिली किंवा निधी द्यायचा प्रश्न आला असेल तर त्यावेळेस वेगळी भूमिका घेण्यात आली किंवा निधी द्यायचा असेल तर परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांनी आवताडे गटामध्ये प्रवेश करावा अशा प्रकारच्या चर्चा ह्या मतदारांमधून जसं आपण ग्राउंड रिपोर्ट केले त्या माध्यमातून लक्षात आल्या. आणि एकंदरीत ही परिस्थिती पाहायला गेली तर परिचारक यांनी मात्र कोणती राजकीय भूमिका या ठिकाणी जाहीर केली नाही. आता काही दिवसांनंतरच 2024 ची विधानसभा निवडणूक येणार आहे. यामध्ये स्वर्गीय भारतनाना भालके यांचे जे विठ्ठलचे माजी चेअरमन आहेत भगीरथ दादा, ते त्या पद्धतीने तयार करतात. जनाशीर्वाद यात्रेमधून ते लोकांमध्ये जात आहेत आणि लोकांच्या भावना आहेत, लोकांचे प्रश्न समजून घेतात आणि त्यांनी आमदारकी तयार केली आहे. या ठिकाणी आवताडे यांनी सुद्धा अनेक मोठमोठे चांगले कार्यक्रम करून रक्षाबंधनाचा कार्यक्रम असेल, लाडकी बहीण असेल किंवा साडी वाटपाचा कार्यक्रम असेल, त्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलाय. आणि एकंदरीत हे सगळं वातावरण ढवळून निघत असताना तर परिचारक यांची मात्र कुठेही अशी राजकीय सभा त्या मानानं त्या दृष्टी म्हणजे त्या भालके आणि आवताडे यांची जर तुलना केली तर त्या दोघांच्या तुलनेच्या दृष्टीने परिचारकांनी मात्र एवढी तयार केली नाही. आजच कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी परिचारक गटाची सभा झाली, त्यामुळे त्यांचे निर्णय झाले, मात्र अधिकृत जे काही निर्णय ते निर्णय मात्र आपल्यापर्यंत आणखी ते पोहोचले नाहीत. एकंदरीतच परिचारक जे काही असमाधानी आहेत त्या असमाधानी परिचारकांचं समाधान नेमकं भाजप कशा पद्धतीने करणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर ही जागा महायुतीच्या माध्यमातून भाजपला सुटली तर विद्यमान आमदार आहेत समाधान आवताडे ते ठिकाणी नेतृत्व करतील, मात्र परिचारकांचं कशा पद्धतीने समाधान करणार आहेत? कारण आता ज्या राष्ट्रवादीच्या राज्यपाल कोट्यात ज्या काही 12 जागा आहेत त्या 12 जागेचा जो प्रश्न आहे त्या माध्यमातून सुद्धा कदाचित परिचारकांचा प्रश्न सुटला तर मात्र कदाचित परिचारकांनी पाठिंबा आवताडे देतील. मात्र याच्या पुढची असली राजकीय परिस्थिती लक्षात येते की जरी राज्य लेवलला परिचारक यांचं आवताडे बरोबर सूत जुळलं तर मात्र परिचारकांच्या कार्यकर्त्यांचं आवताडे बरोबर कार्य सूत जुळणार आहे का, हा तर खरं खूप महत्वाचा प्रश्न असणार आहे. कारण दोन्ही गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते कमालीचे नाराज आहेत आणि टोकाची भूमिका त्या ठिकाणी घेत आहेत. परिचारकांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निर्माण होतोय. कारण परिचारकांना मानणारा जो काही पांडुरंग परिवार आहे तो पांडुरंग परिवार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये तब्बल 70 ते 80 हजार मताचा जो गट्टा आहे त्या पद्धतीने तो एकवटला गेलेला आहे. त्यामुळं त्या मतदारासाठी पांडुरंग परिवाराच्या भवितव्यासाठी राजकीय भवितव्यासाठी परिचारकांना काहीतरी राजकीय भूमिका घ्यावी लागणार आहे. फडणवीस खरं तर काल आणि आज 2 दिवस सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. काल ते मंगळवेढ्यामध्ये आले, तिथला तो कार्यक्रम केला, बसवेश्वर जयंतीच्या माध्यमातून जे बसवेश्वर उत्सव जयंती आहे त्यांच्या माध्यमातून कार्यक्रम केला आणि आज सोलापूरमध्ये ते जी लाडकी बहीण योजना कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने अनेक घटना या सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकीय घडामोडी घडत आहेत. तुतारीकडे जे काही उमेदवार आहेत नवीन इच्छुक, ते सर्व इच्छुक उमेदवार त्यांचा कल हा तुतारीकडे आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे जे भाजपचे परिचारक हे असमाधानी आहेत, त्यांचं समाधान हे भाजप कशा पद्धतीने करणार आहे हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. फडणवीस यांनी काल भाषण करत असताना अनेक गोष्टींचा उपयोग केला की समाधान दादांना ताकद द्या, मी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, तुमच्यासाठी मी त्यांना खूप आर्थिक मदत दिली असं त्यांचं वक्तव्य केलं. जर त्यांचं जोशपूर्ण आपण भाषण ऐकलं असेल तर अनेक मुद्दे त्यामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की मतदारसंघामध्ये जो काही अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न होता तो प्रश्न मी मार्गी लावलाय, ती ताकद आवताडेंना आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय सरकारच्या माध्यमातून. आता मात्र तुम्ही येणाऱ्या काळामध्ये समाधान दादा ताकद द्या असा प्रश्न तो असा आवाहन फडणवीस यांनी आवताडे समर्थकांना केलं. मात्र या सगळ्या परिस्थितीत परिचारकांची जी अनुपस्थिती होती त्या अनुपस्थितीवरती मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिचारक काय भूमिका घेणार आहेत, ते तुतारीकडे जाणार आहेत का अपक्ष लढणार आहेत किंवा जागा कोणाला सुटते आहे, ह्या अनेक गोष्टी त्यामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहेत. त्यामुळे जे भाजपचे असणारे परिचारक हे जे काही असमाधानी आहेत त्यांचं समाधान मात्र भाजप किंवा देवेंद्र फडणवीस हे कशा पद्धतीने करणार आहेत हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.